आज आपण गुजरातमधील चांदणकी या गावाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत, जेथे पारंपरिक स्वयंपाकाची रोजची कामे कोणत्याही घरात केली जात नाहीत, तरीही सर्व लोक पोटभर आणि चविष्ट जेवण घेतात. ही अनोखी प्रथा विशेषतः गावातील वृद्ध नागरिकांच्या सोयीसाठी सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना रोज अन्न शिजवण्याचा त्रास टाळता येतो. चांदणकी गावातील अनेक तरुण परदेशात किंवा मोठ्या शहरांमध्ये स्थायिक झाले आहेत, त्यामुळे गावातील वृद्धांची संख्या जास्त आहे. या परिस्थितीत गावकऱ्यांनी एक सामुदायिक स्वयंपाकघर उभारले आहे, जेथे दररोज साठ ते शंभर लोक जेवण तयार करतात आणि संपूर्ण गावातील लोकांसाठी ते एकत्र दिले जाते. या जेवणात चविष्ट आमटी, भाज्या, पोळ्या तसेच इतर अन्न पदार्थ तयार केले जातात. लोक एकत्र बसून जेवतात, फक्त अन्नासाठी नाही तर सामाजिक संवाद, एकात्मता आणि सामूहिकतेसाठीही. ही पद्धत वृद्धांवरील ओझे कमी करण्यास मदत करते. विशेषतः आरोग्याच्या समस्या असलेल्या व्यक्तींवर भार न वाढवता त्यांचे जीवन सुलभ करण्यासही उपयोगी ठरते. चांदणकी गावातील लोक फक्त एकत्र जेवतातच नाहीत, तर एकमेकांच्या सुखदुःखात साथ देतात, समस्यांवर समन्वयाने उपाय शोधतात आणि गावातील एकात्मतेला बळ देतात. गावातील सण, उत्सव आणि सामाजिक कार्यक्रम सर्वजण एकत्र साजरे करतात, ज्यामुळे समुदायातील बांधणी अधिक मजबूत होते. ही प्रथा फक्त खाण्यापिण्यापुरती मर्यादित नसून सामाजिक सहकार्य, वृद्धांची काळजी, एकात्मता आणि परस्पर मदतीच्या मूल्यांवर आधारित आहे. चांदणकी गाव आज संपूर्ण देशात एकात्मतेचे, सामूहिकतेचे आणि सहकार्याचे आदर्श उदाहरण मानले जाते. तसेच या गावाची संस्कृती पाहण्यासाठी लोक दूरवरून येतात. ही पद्धत गावातील जीवन अधिक आनंदी, सुसह्य आणि सामूहिकतेवर आधारित बनवते, ज्यामुळे चांदणकी गाव सामाजिक बंधन, आदर आणि एकत्रित जीवनाचे उत्कृष्ट उदाहरण ठरते.